दोन मोटारसायकलींची समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातात दोन तरुण ठार झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी रावेर शहरात घडली. याबाबतची अधिक माहिती अशी की शुभम लोखंडे हा 20 वर्ष वयाचा विवरा खुर्द येथील युवक आपल्या आजीसह रावेर येथे दवाखान्यामध्ये येत होता. त्याचवेळेला विजय भालेराव वय 24 वर्ष हा तालुक्यातील कोळोदा येथील युवक मोटरसायकलवर भुसावळकडे जात होता. या दोघांच्या मोटरसायकलची बिजासन माता मंदिराजवळ जोरदार धडक झाली. ही धडक इतकी जोरदार होती की शुभम लोखंडे याचा जागीच मृत्यू झाला. विजय भालेराव यांना पुढील उपचारासाठी जळगाव येथे नेत असताना भुसावळजवळ वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. शुभम लोखंडे याची आजी सुमित्राबाई लोखंडे वय 70 वर्ष यांना जळगाव येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. हे दोन्ही युवक आपापल्या घरी एकुलते एक मुलं असल्याने विवरा कोळदासह रावेर तालुक्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.